अच्छा शाम होने आई, मौसम ने ली अंगड़ाई, तो किस बात की है लड़ाई, तो चल मैं आई, तू चल मैं आई. बहुत हो चुकी है तेरी. चला या. दिल लगी चले आओ, अब शाम ढलने लगी. अब शाम. ओहो, चंपाबाई, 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 thank you Champabai. मस्त वाटली काय सांगा लवकर. चांगली वाटली ना बापा? आता कमेंट आल्या, जीवात जीव आला मला खरंच. शपथ ना, आई शपथ ना, खोटं नाही सांगत. आता जीवात जीव आला. अहो, कमेंटच नाही येत जात. आता मग अशी मी थांबली, 10-12 मिनटं थांबली बापा, कमेंट नाही ना, फमेंट नाही ना, काहीच नाही. काय झालं तो आशिष दादा? कमेंटा नाही करता येत जात का? क्लिअर नाही दिसत ताई. अरे देवा, क्लिअर नाही दिसत काय मी? तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ी आऊं नदिया किनारे, मेरा दिल ले लिया तुझे दिल. नवरात्री आहे ना म्हणून. हा, नवरात्री आहे म्हणून. सारे का सारे ग मा पा धा नी सा. एक मिनिट हा, कॅमेरा सेट करू राहिली मी. मेरे कैमरे का ना बहुत ही काम बेकार हो गया है. मी काय सांगू तुम लोगों को, लई बेकार है मेरे कैमरे का काम भी. काय झालं शिनू? YouTube family. खेळताना रंग बाई होळीचा, होळीचा खेळताना रंग बाई होळीचा. माझ्या सोडीचा, फाटला कोणा माझ्या सोडी. विक्रम भाई बोलो, विक्रम राज, जय भीम, जय संविधान, राम राम, <laughs> जय हिंद, जय भारत माता, वंदे मातरम. ओके विक्रम भाई, डीपी बदलली की काय? डीपी बदलली की काय भाई? सांगो मेरे को भी कमेंट करके. अरे देवा, मी का नाही या हे काय करू का मला समजून नाही राहिलं रे देवा. बहुत हो चुकी है तेरी लगी चली आओ. क्लिअर नाही दिसत आहे रोशनीताई. अरे देवा, क्लिअर नाही दिसत आहे का? उन्हामुळं, उन्हामुळं, उन्हामुळं क्लिअर नाही दिसत आहे. रेंज प्रॉब्लेम आहे ना म्हणून. खाली जाऊ का मी? टेम्परेचरमुळे गरम होते फोन. घरामध्ये जाते खाली आणि घरामध्ये जाऊन तिथूनच बोलते तुमच्या सर्वांबरोबर बाबा मी. ओके, घरामधूनच तुमच्या सर्वांबरोबर बोलते. हाय ताई, कसे आहे? मी मस्त आहे. काय करताय? काय नाही अनिल भाऊ, तुमच्या संग बोलायला आली बोलायला मध्ये, त्यातही रेंज नाही हो अनिल भाऊ, अनिल भाऊ. एवढं टेन्शन आहे ना रेंजचं, काय करू काही समजत नाही. क्लिअर दिसत नाही. हाय ताई, कशी आहे? मी मस्त मजेत आहे अनिल दादा. विक्रम भाई काय म्हणतात आमचे? रोशनी ताई, चहा नाश्ता जेवण झालं का? हो, चहा नाश्ता झाला, जेवण बाकी आहे. जेवण बाकी आहे अनिल भाई आपलं. हो रोशनी हाय, सांगा काय म्हणतात? सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा प्लीज प्लीज. हो यूट्यूब फॅमिली, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता क्लिअर दिसून राहिली का नाही? आता बरी दिसून राहिली की नाही? सगळ्यांनी सांगा लवकर कमेंट करून, पटापट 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 सांगायचं. अरे देवा, मी सर्वांना लाईक करायला सांगतो, मी स्वतःच <laughs> लाईक केलं नाही. अरे यार, काऊन यार, असं काऊन गड्या? गरीबाच्या संग असंच लगे. मी गरीब आहो, मी लय गरीब आहे. <coughs> शपथ ना, मी लय गरीब आहे आणि गरीब बाईच्या संग असं करता, असं करू नका रे गडे हो. माझ्या व्हिडिओले लाईक करा, कमेंट करा, चॅनलले सबस्क्राईब वगैरे करा पटपट गर गर भरभर.
पटापट. अहो विक्रम भाई, विकू सांगते काय? आशिष दादा, विक्रम दादा, मला लवकर सांगा पटपट की माझा आवाज तुमच्यापर्यंत बरोबर येऊन राहिला की नाही, आवाज क्लिअर येत आहे का ते पण सांगा. त्याचबरोबर लगे आता गोल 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 रिंग फिरून राहिली का तोंडावर सांगा, म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेम आहे का ते पण सांगा. अरे देवा, मी सर्वांना लाईक करायला सांगितलं, करा बापा तुम्ही पण लाईक लवकर. हाय भुश, कोण आहे काय? हाय भाऊसाहेब जाधव भाऊ, हाय भाऊसाहेब, बोला कसे आहात? मजेत आहात ना? मस्त आहात ना? फर्स्ट क्लास आहे ना एकदम? क्लिअर नाही दिसत आहे रोशनीताई, क्लिअर दिसत नाही आहे का? आवाज येऊन राहिला ना? पण रेंज प्रॉब्लेमसाठी टेन्शन आलं मला, काय करू? पैका नाही माझ्याकडं, नाही तर याचं नेटचं पण प्रॉब्लेम दूर केली असती. पैसे जर असते ना, नेटवर्क प्रॉब्लेमचं पण टेन्शन दूर केलं असतं. हो बापा, जवळपास 3600 रुपये लागतात. 3600 रुपये मैं अब कहाँ से लाऊ रे बाबा, मेरे पास नाही आहे. आता रूम भाडं भराव, रूम भाडं भराव, इन्स्टॉलमेंट भराव, ॲटोची, मोबाईलची इन्स्टॉलमेंट भराव, दसऱ्याची तयारी कराव, मुलांची परीक्षा फी आल्या, परीक्षा फी भराव, काय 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 करावं, का घरात खाय पियाले आणा. आणि त्यात ते रेंज प्रॉब्लेमचं आहे हे, तर हे टॉवर लावावं लागते, तर ते टॉवर पण 3600 रुपयाचं होते. काय काय पैसा कुठं कुठं पुरवा. हाय हाय सुरेश दादा, हाय बोला. रोशनीताई, तुमचा आवाज आमच्या कानापर्यंत एकदम व्यवस्थित पोहोचत आहे, पण तुमचा व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. अरे देवा, हो का? माझा आवाज तुमच्या कानापर्यंत क्लिअर येत आहे, पण व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. जाऊ द्या, सॉरी हा यूट्यूब फॅमिली. चालू द्या आता तसंच म्हणा कसं पण. आता काय करता, मेरी कंडिशन बहुत ही हालाखीची है, इसलिए. एक नंबर लाईक डन केले आहे रोशनीताई, thank you, thank you विक्रम दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. आणि सगळ्यांनी पण लाईक करा. एवढे सारे जण, 37 जण, खरं खरंच सांगा तुम्ही, चांगलं वाटते का तुम्हाला? तरी चांगलं वाटत असेल का सांगा. 37 लोक, 37 पैकी एकानं लाईक केलं, म्हणजे एकालेच लाईव्ह आवडला, बाकीच्या आवडला नाही लाईव्ह, आहे ना? 37 पैकी एकानं लाईक केलं, बाकीच्यानं लाईक नाही केलं. काहून रे बा? माझ्या संग काही दुश्मनी आहे का रे बापू हो तुमची? सांगा बरं. रोशनीताई, आज वेफर्स कुरकुरे नाही आणले का? मला वेफर्स आवडते, आलू चिप्स आवडते आणि त्या दुकानात पापडी गिपडी आहे, मला पापडी नाही आवडत, वेफर्स आवडते, आलू चिप्स, आलू चिप्स लय आवडतात म्हणजे आलू चिप्स किंवा चिप्स. पण ती तिथं ना दुकानात ते आलू चिप्स नाही आहे, ते हेच आहे पापडी आणि शेवण गिवण काय मायनू चिवडा न गिवडा मला नाही आवडत. म्हटलं जाऊ दे, आज नाही आणत. काय उपवास धरला का तुम्ही? नाही, उपवास नाही धरला मी भाऊसाहेब, शेवटचा धरणार एक, आता नाही धरला. तुम्हाला आहे का भाऊसाहेब उपवास? सांगा लवकर.
तुम्ही सांगा, तुम्हाला आहे का उपवास? चला या लवकर लवकर लवकर, गर गर भर भर सगळ्यांनी पटापट लाईव्हमध्ये येत राहा आणि पटपट लाईक कमेंट करत राहा. हां हो, तुम्हाला उपवास आहे का? झाला का मग, सारला का उपवास लगे? का भाऊसाहेब भाऊ, जाधव दादा, उपास सारला पण का? कोण्या गावावरून बोलून राहिले जाधव दादा तुम्ही? सांगा बरं, कमेंट करता. बाकीच्या आहे ना पण टकमक टकमक पायात बसू नका. टकमक तर पास पा, पण लाईकही करा, कमेंट करा. कमेंट करून सांगा. अरे बापू, तुमच्या गावाचं नाव मला तर माहीत पडलं पाहिजे. मला नाव जसं तुम्हाला माहीत आहे, मला नाव माहीत आहे का तुम्हाला? तुम्ही नवीन आले का? नवीन आले असाल म्हणून कमेंटा नाही केल्या, मला समजलं. मला नाव Roshni इंगळे आहे. हां, मी पण विदर्भातून बोलून राहिले, अकोल्यातून. अकोल्यातून तुमच्या सगळ्यांसंग बोलत आहे मी. तर तुम्ही सगळ्यांनी पटपट माझ्या चॅनलवर जा, व्हिडिओ पहा आणि आवडले तर लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब हातोहात करून घ्या, तैच्या तैच. काय म्हणता रोशनी, काय म्हणता विक्रम दादा? रोशनी ताई, उपवास धरावा लागतो का ठेवावा? उपवास ठेवा. रोशनी ताई, उपवास धरावा लागतो का ठेवावा लागतो? उपास ठेवला. उपास ठेवलाही नाही, मी धरलाही नाही, दोन्ही नाही काम केले. शेवटचा धरणार आता. हां, आता कोणी म्हणते उपास धरा लागते का, कोणी म्हणते उपास पकडला का, कोणी म्हणते धरला का, कोणी म्हणते पकडला का, कोणी म्हणते ठेवला का, सोडला का. किती बरं बोलायची भाषा, भाषेत पद्धत वेगवेगळी. आपल्या मराठी भाषेत किती भाषा अलग अलग निघतात शब्द. तुम्ही सांगा, तुम्ही धरत असता, सोडत असता, पकडत असता, ठेवत असता, काय करत असता विक्रम भाई? लवकर सांगा, लवकर मला कमेंट करू ना. काय महाराष्ट्र, महाराष्ट्र असं का? बीडमधून बोलून राहिले, बीड महाराष्ट्रामधून बोलत आहेत भाऊसाहेब दादा जाधव भाऊ आमच्या संगत. धन्यवाद भाऊ. बीडमधून कोण्या गावातून उभा? बीड स्वतः बीडमधूनच बोलता का? बीडच्या आजूबाजून कोणचं तरी दुसरं गाव आहे असं काही आहे का? बीडच्या आजूबाजूचं दुसरं कोणचं गाव आहे, त्या गावातून बोलता का डायरेक्ट बीडमधूनच बोलता? अय व, जेवण नाही केलं मी ना, आता जांभया येऊ राहिल्या. सांगा लवकर, कमेंट करत राहा पटापट, बरं बरं. एक मिनिट, भाऊचा फोन आला.